सोमवारी संध्याकाळी एक बातमी आली. भाजपचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामांचं अपहरण आणि हत्या. टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हे सुद्धा साधी हस्ती नव्हते. त्यांच्या मालकीचं हॉटेल होतं, काही लॉन्स होते, भाड्यानं दिलेली दुकानं होती, त्यांच्या नावावर वडिलोपार्जित जमीन सुद्धा होती. रोजच्या सवयीप्रमाणे सतीश वाघ सोमवारी पहाटे मॉर्निंग वॉकला गेले. त्यानंतर पहिली बातमी आली त्यांच्या अपहरणाची आणि काही तासातच दुसरी बातमी आली त्यांची हत्या झाल्याची. त्यानंतर यात खंडणीचा अँगल आहे का, प्रॉपर्टीचा वाद आहे का, असे अनेक प्रश्न चर्चेत आले. हत्या कुणी केली आणि का केली हा सुद्धा कळीचा मुद्दा होता. पोलिसांनी मंगळवारी रात्री दोन आरोपींना पकडण्यात यश मिळवलं. बुधवारी आणखी दोन आरोपी ताब्यात आले आणि त्यानंतर सुटलं सतीश वाघ यांच्या हत्येचं कोडं. हे सुटलेलं कोडं आहे काय, त्याची जी स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Satish Wagh यांच्या अपहरण आणि हत्येचं प्रकरण थोडक्यात सांगायचं म्हणलं तर सतीश वाघ हे नेहमीप्रमाणे सोमवारी सुद्धा मॉर्निंग वॉकला गेले होते. मांजरी फुरसुंगी भागातल्या आपल्या घराजवळच त्यांचा मॉर्निंग वॉकचा रस्ता, इथंच त्यांचं ब्लूबेरी नावाचं भाडेतत्वावर दिलेलं हॉटेल आहे. याच हॉटेलच्या जवळ एक क्रीम कलरची शेवरलेट एन्जॉय उभी होती. त्या गाडीत काही तरुण दबा धरून बसले होते. त्यांनी सतीश वाघ गाडीच्या जवळ येताच त्यांना मारहाण केली, जबरदस्ती गाडीत बसवलं आणि गाडी तिथून निघून गेली. हे सगळं पाहणाऱ्या वाघ यांच्या मित्रानं घटनेची माहिती त्यांच्या घरी दिली. तेव्हा वाघ यांच्या मुलानं आणि पुतण्यानं त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी सुद्धा तपासाची सूत्र हलवली, पण वाघ यांचा शोध लागला नाही. त्यानंतर संध्याकाळी सतीश वाघ यांचा मृतदेह सापडल्याची बातमी आली. सतीश वाघ यांचा मृतदेह सापडला, त्यांचं अपहरण झालं त्या ठिकाणावरून साधारण सदतीस किलोमीटर लांब असलेल्या शिंदवणे घाटात. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या घाटाच्या जवळ काहीसा निर्मनुष्य भाग आहे. या भागात काही तरुण संध्याकाळी पार्टी करण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांना एक माणूस इथं पडलेल्या अवस्थेत दिसला. इथं अनेक जण दारू पिण्यासाठी येत असल्यानं त्यांनी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण ते पुन्हा याच ठिकाणी आले तेव्हा मात्र त्यांना हादरा बसला, कारण ही झोपलेली व्यक्ती नव्हती, मृतदेह होता. त्यांनी लागलीच पोलिसांना फोन लावला. गुन्हे शाखेचं एक पथक घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी शहानिशा केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं हा मृतदेह सतीश वाघ यांचाच होता. सकाळपासून अपहरणाच्या अँगलनं तपास करणाऱ्या पोलिसांनी हत्येच्या अँगलनं तपास करायला सुरुवात केली. पोलिसांनी खबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह केलं, इतर पद्धतीनं तपास सुरू झाला. पण यात सगळ्यात महत्त्वाचं होतं सीसीटीव्ही फुटेज. पोलिसांच्या ताब्यात दोन सीसीटीव्ही फुटेज होते. पहिलं फुटेज जिथून वाघ यांचं अपहरण झालं त्या ठिकाणचं, तर दुसऱ्या फुटेजमध्ये ज्या गाडीतून वाघ यांचं अपहरण झालं ती गाडी दिसत होती.
पण दोन्ही फुटेज अस्पष्ट होते. गाडीचा नंबर, अपहरण करणाऱ्यांचे चेहरे यातलं काहीच त्या फुटेजमध्ये दिसत नव्हतं. आरोपी इतके शातीर होते की त्यांनी नंबर प्लेट नसलेली गाडी वापरली होती. घटनास्थळी सापडलेला वाघ यांचा चष्मा आणि मृतदेहाजवळ सापडलेलं लाकडी दांडकं हेच दोन पुरावे पोलिसांकडे होते. त्यामुळे पोलिसांनी आपला मोर्चा वळवला तो सीसीटीव्ही फुटेजवर. Manjari Fursungi road, Hadapsar road, Solapur road, Urali Kanchan अशा प्रत्येक मार्गावर पोलिसांनी लक्ष ठेवलं. जवळपास चारशे ते पाचशे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी चेक केले, पण यातून काहीच लिंक लागत नव्हती. शेवटी पोलिसांना एक लिंक सापडली. दोन सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये दिसून आलेली आरोपींची गाडी. सकाळी सात वाजून तीन मिनिटांनी पोलिसांना ही गाडी उरळी कांचनमधून शिंदवणे घाटात जाताना दिसली. त्यानंतर सात वाजून वीस मिनिटांनी हीच गाडी पुन्हा त्याच ठिकाणी आली. पण या सगळ्यात गुन्हे शाखेच्या पथकाला शिंदवणे घाटातच वाघ यांचा मृतदेह सापडला होता. त्यामुळे पोलिसांसमोर आव्हान होतं हत्येचं कारण शोधायचं. यासाठी पोलिसांनी जोर लावला, तपासाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरल्या आणि मंगळवारी रात्रीच दोन जणांना अटक करण्यात आली. पवन शर्मा आणि नवनाथ गुरसाळे अशी या दोघांची नावं. शर्मा हा मूळचा धुळ्याचा तर नवनाथ हा फुरसुंगीचा. वाघ यांचं अपहरण झालं तेव्हा या गाडीमध्ये चार तरुण होते. सोबतच या प्रकरणाचा कोणी एक मास्टरमाइंड असल्याची चर्चा होती. त्यामुळं हे कोडं सुटणार कसं हा प्रश्न मोठा आणि महत्त्वाचा होता. पण पोलिसांनी या दोघांना अटक केल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली होती, हे अपहरण आणि हत्या खंडणीसाठी नाही तर सुपारी मिळाल्यामुळं झालं होतं. सुपारी कुणी दिली, का दिली याचं कोडं सुटलं बुधवारी. पोलिसांनी या प्रकरणात आणखी दोन आरोपींना अटक केली, ज्यातला एक आरोपी या प्रकरणाचा मास्टरमाइंड होता आणि विशेष म्हणजे तो सतीश वाघ यांचा शेजारी होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घराशेजारीच राहणाऱ्या व्यक्तीसोबत सतीश वाघ यांचा वाद झाला होता. हा वाद वैयक्तिक आणि खाजगी कारणांमुळे झाला होता. या वादातूनच या व्यक्तीनं सतीश वाघ यांची सुपारी दिली. त्यासाठी मारेकऱ्यांना तब्बल पाच लाख रुपये सुद्धा मोजले. पण हत्या घडून कशी आली? तर सोमवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास या अपहरणकर्त्यांनी वाघ यांना बळजबरी गाडीमध्ये टाकलं. त्यानंतर लगेचच त्यांची हत्या केली. त्यांच्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार करण्यात आले आणि त्यानंतर लाकडी दांडक्यानं मारहाण सुद्धा करण्यात आली. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर गाडी शिंदवणे घाटाच्या दिशेनं नेली. मोकळी जागा बघून तिथं मृतदेह टाकला आणि लगेचच तिथून माघारी सुद्धा फिरले. आरोपींचं शिंदवणे घाटाच्या दिशेनं जाणं आणि तिथून परत येणं या दोन्ही गोष्टी सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या. त्यामुळं पोलिसांना क्लू मिळाला होताच, ज्यावर चौकशीमध्ये शिक्कामोर्तब झालं. वाघ यांचं अपहरण आणि हत्या हे सगळं तासाभराच्याही आतमध्ये घडलं होतं. खरं तर सुरुवातीला चर्चा झाली की सतीश वाघ यांच्या नावावर मांजरीमध्ये दोन एकर जमीन होती, वडिलोपार्जित जमीन सुद्धा होती. त्यामुळं प्रॉपर्टीचा वाद हे याच्या मागचं कारण आहे का?
satish wagh हे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा असल्यानं राजकीय अँगलची चर्चा झाली. सोबतच satish wagh यांचे पुत्र ओंकार वाघ यांनी तक्रार करताना वाघ यांनी एका व्यक्तीला पैसे दिले होते आणि त्या पैशांवरून वाघ आणि त्यांच्यात वाद झाल्याचं सांगितलं होतं. पण यातलं कुठलंच कारण वाघ यांच्या हत्येमागे नव्हतं. वैयक्तिक कारणामधून त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनंच पाच लाख रुपयात त्यांची सुपारी दिली आणि त्याचा परिणाम झाला तो म्हणजे satish wagh यांचा अपहरण करून निर्घृण खून. पण वैयक्तिक आणि खाजगी कारणावरून झालेला हा वाद सुपारी देण्यापर्यंत टोकाला जावा असं नेमकं घडलं काय होतं हे मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे.